जनशक्ती संघटना लवकरच करकंबचा आका बाहेर काढणार. जनशक्ती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अतुल खुपसे पाटील यांनी करकंब ग्रामपंचायतवरती कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप केलाय. यामध्ये करकंब पंढरपूर तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असून या ग्रामपंचायतीला वर्षाला कोट्यावधी रुपयांचा निधी येतो, परंतु हा निधी सर्वसामान्य जनतेच्या विकास कामासाठी न वापरता जे गावावर नेतृत्व करतात त्यांच्या खिशात हा निधी गेल्याचा आरोप जनशक्ती संघटनेचे संस्थापक अतुल खुपसे यांनी केला आहे. लवकरच करकंबमधील आकाचा आका बाहेर काढणार असं भाष्य केलंय.
करकंब भागातील अनेक शेतकऱ्यांनी माझ्याकडे, आमच्या संघटनेकडे तक्रार केली. सर्वसामान्य माणसाला, गोरगरिबाला, वंचिताला न्याय देण्यासाठी अनेक दिवसापासून जनशक्ती शेतकरी संघटना काम करते. करकंब भागातील बऱ्याचशा शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी मोठे मोठे पाझर तलाव झाले. एका बाजूनी विचार केला जातो की शासनाने धोरण कशासाठी आणलं की पाणी जिरवा आणि सर्वसामान्य शेतकऱ्याची आर्थिक उंची वाढली पाहिजे आणि पाणी विहिरीला पर्क्युलेशन झालं पाहिजे किंवा आसपासच्या बोरला पर्क्युलेशन झालं पाहिजे. पण कोट्यावधी रुपयाची कामं करकंब गावात आली, मृद जलसंधारणसारखे 5-5, 10-10 कोटीचे तलाव आले, पण तीच मुरुम काढला आणि तीच मुरुम भरण्याचं काम भ्रष्टाचारी ठेकेदारांनी केले. म्हणजे एका बाजूने करकंबसारख्या गावावर नेतृत्व ज्या सर्वसामान्य जनतेने दिलं, गेली 5 वर्ष तुम्ही त्या ठिकाणी रस्त्याची कामं असतील, गटरीची कामं असतील, आसपासच्या रोजगार हमीची कामं असतील, प्रत्येक ठिकाणी हा भ्रष्टाचार या ठिकाणी दिसून आलेला आहे. म्हणून 5-5 कोटीची तळी असतील, आसपासच्या भागातील वाड्या वस्त्यावर जाणारे रस्ते असतील, त्या ठिकाणी इस्टिमेट प्रमाणे न करता त्या ठिकाणी पैसे खाण्याचं काम केलेलं आहे. मग त्या ठिकाणी जे दोषी अधिकारी आहेत, नेतृत्व करणारे जे ठेकेदार करतायत, एका बाजूनी स्वतःला पुढारी म्हणून घेणारा आणि दुसऱ्या बाजूनी सर्वसामान्य जनतेचा टॅक्समधून पैसे खाणारे. मग आम्ही करकंबला अनेक चांगल्या गोष्टीतून पाहिलं, पण गेल्या 8 दिवसात अशाही एका गोष्टीतून आम्हाला नाव आलं की ज्या ठिकाणी चोर दरोडे करणे, चोर दरोडेखोर करणे हे ठराविक समाजाचं काम आम्ही ऐकलेलं होतं, पण करकंब सारख्या गावात नेतृत्व करणाऱ्या माणसाचं काम जर कारखान्यासारख्या पैशावर दरोडा, म्हणजे एका बाजूने कारखानदारांनी दरोडा घातला म्हणून ऐकलं आम्ही, वजन काटा मारला म्हणून ऐकलं, पण एका बाजूने करकंब सारख्या भागात गावात नेतृत्व करणाऱ्याच्या घरातला प्रचंड लाजीरवाणी गोष्ट आहे. या ठिकाणी आम्ही हा जो भ्रष्टाचार आहे सगळा, तो भ्रष्टाचार बाहेर काढतोय आणि लवकरच करकंबमधील जनतेला ज्या ठिकाणी सर्वसामान्य गोरगरिबाचं पैसे खाल्ले जात आहेत ह्यांची नावं आम्ही ह्या ठिकाणी उघड करण्याचं काम करू.
आणि ह्याच्यामध्ये शौचालय घरकुल असेल म्हणजे एका बाजूने तुम्हाला लाज वाटली पाहिजे, संडाससारखे तुम्ही पैसे खाता. एका बाजूने जनतेची मतं मागता, शौचालय असेल, घरकुल असेल, घरकुल घेणारा सर्वसामान्य गरीब ज्याला चार पत्र्याची खोली नाही, अशा माणसाला घरकुलाला जागा देण्यासाठी 50-50 हजार, 10-10 हजार घेतलं जातं. एका बाजूने तर विचार केला तर अशी माहिती आमच्या समोर येते की ग्रामपंचायतला कर्मचारी असणारा अरे पोकल्यान घेतोय आणि पोकल्यान घेऊन सर्वसामान्य गरीब शेतकऱ्यांना 25,000 रुपयाला शासनाची विहीर विकली जाते. ज्या शासनाच्या विहिरी 25-25 हजाराला विकल्या जातात आणि स्वतःच पोकल्यान त्या ठिकाणी लावलं जातं. घरकुल देण्यासाठी त्या ठिकाणी 10,000 रुपयाचे मागणी केली जाते. ग्रामपंचायतची खाजगी जागा आहे त्या पद्धतीने विकली जाते. म्हणजे सांगण्याजोगे अनेक मुद्दे आहेत जे ए पासून झेड पर्यंत जे जे ग्रामपंचायतीत भ्रष्टाचार झालेला आहे तो भ्रष्टाचार आम्ही काही दिवसातच पुराव्यानिशी तुमच्यासमोर सादर करणार आहोत. आणि या ठिकाणी ह्याच्या पाठीमागं कोण जो आका आहे तो आकाचा आका आणि त्या आकाचं नाव आम्ही पुढच्या तुम्हाला सांगतो पत्रकार परिषदेत जाहीर केल्याशिवाय राहणार.